हाय व्ह्युअर्स, हे बघा, हे पनीरचे मी तुकडे करून घेतलेले आहे. मीठ घालून घेऊया. तर हा चाट मसाला, ही धणा जिरा पावडर आणि ही अद्रक लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट त्याला चोळून घेऊया. त्यावर थोडं तेल टाकून घ्यायचं. थोडासा रवा घेतलेला आहे आणि त्यात एक चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदम थोडीशी हळद टाकायची. हे आता रव्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. थोडी अद्रक लसणाची पेस्ट पण त्यात मी मिक्स केली आहे. आणि हा रवा असा पसरून घ्यायचा. रवा यासाठीच की थोडीशी बाइंडिंग आली पाहिजे. अशा प्रकारे त्यांना घोळून घ्यायचं आहे रव्यामध्ये आणि रव्याने क्रिस्पीपणासुद्धा येतो छान. इकडे मी पॅन ठेवलेला आहे, त्यात तेल टाकून घेतले आहे. एक एक करून असे उलटून घ्यायचे. मी उलटून घेतलेले आहेत आणि छान गोल्डन कलरवर खरपूस असे फ्राय झालेले आहेत आपले पनीर टिक्का. चव तर अगदी अप्रतिम. तुम्ही असं घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.